आता गाळ, माती, मुरूम, दगड मिळणार विनामूल्य, महाराष्ट्र सरकारचा मोठा निर्णय, चंद्रशेखर बावनकुळेंनी केली घोषणा. मातोश्री ग्रामसमृद्धी पाणंद रस्ते योजना मंजूर करण्यात आलेली आहे. घरकुल लाभार्थी आणि शासकीय बांधकामांसाठी राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मोठी घोषणा केलेली आहे. शेततळी, पाझर तलाव, महसुली नाले आणि बंधाऱ्यांमधून निघणारा गाळ, माती, मुरूम, दगड आता विनामूल्य मिळणार आहे. त्यामुळे आता शेतापर्यंत कृषी यंत्रसामग्री वाहतूक सहज शक्य होणार असून याबाबत महसूल विभागाने शासन निर्णय जारी केला आहे. गावागावात पाणंद रस्ते अत्यंत महत्त्वाचे असतात, मात्र अनेक ठिकाणी पाणंद रस्त्यांची अवस्था खराब असून त्यामुळे शेतकऱ्यांना शेती जाण्यास अडचणी येतात आणि या पार्श्वभूमीवर सरकारने मातोश्री ग्राम समृद्धी पाणंद रस्ते योजना प्रभावीपणे राबवण्याचा निर्णय घेतला आहे. आणि याशिवाय राज्यातील शेतकरी, घरकुल लाभार्थी आणि शासकीय बांधकामांसाठी शेततळी, पाझर तलाव, महसूल नाले आणि बंधाऱ्यांमधून निघणारा गाळ, माती, मुरूम आणि दगड विनामूल्य मिळणार आहे. या निर्णयामुळे शेतरस्ते सुधारण्यासाठी लागणारा मुरूम आणि माती शेतकऱ्यांना सहज उपलब्ध होईल, ज्यामुळे शेतीला जोडणारे रस्ते मजबूत होणार असल्याची माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे.
फडणवीसजीचं सरकार, आमचं सरकार गतिशील आणि पारदर्शी सरकार म्हणून चालवण्याचा संकल्प आमच्या मुख्यमंत्र्यांनी केला आहे. महसूल खातं हे सरकारचा महत्त्वाचा फेस आहे आणि या कार्यशाळेतनं 21व्या शतकातलं महसूल खातं, ज्यामध्ये जुने कायदे जे क्लिष्ट कायदे आहेत ते कुठले कुठले बदलले पाहिजे, आमच्या मुद्रांक विभागांनी काय चांगलं काम केलं पाहिजे, जमाबंदी आयुक्ताकडे काय चांगलं काम झालं पाहिजे, तलाट्यापासून तर जिल्हाधिकाऱ्यापर्यंत जनतेच्या सेवा कशा सुलभ केल्या पाहिजे, अशा अनेक विषयावर जवळपास 20-22 विषयावर आजची कार्यशाळा आहे. माननीय मुख्यमंत्री उद्या समारोप करणार आहे. मला वाटतं की ज्या पद्धतीचा अजेंडा आमच्या अप्पर मुख्य सचिवांनी या कार्यशाळेचा केला आहे, या कार्यशाळेतनं गतिशील सरकार, पारदर्शी सरकार म्हणून आम्ही काम करू आणि समाजाच्या शेवटच्या माणसापर्यंत, 14 कोटी जनतेपर्यंत जिल्हाधिकाऱ्यामार्फत ज्या सेवा देण्यात येतात, शासनाच्या सेवा, केंद्र सरकार राज्य सरकारच्या सेवा पुरवतात, त्या सेवा जनतेला तात्काळ मिळेल आणि घरबसल्या मिळेल, याकरता आम्ही आज कार्यशाळेतून काही डिजिटल प्लॅटफॉर्म तयार केले, काही आम्ही त्या ठिकाणी आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग करून त्या ठिकाणी आम्ही पुढे जातो आहे. मोठ्या प्रमाणावर मला वाटतं या कार्यशाळेतनं खूप फायदा समाजाला होणार आहे, जनतेला होणार आहे. महसूल प्रशासन या कार्यशाळेतनं प्रचंड पुढे जाईल असं मला वाटतं.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.